नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, 31 मार्च 2025 या दिवशी स्वामी समर्थ प्रकट दिन आहे आणि आपण सर्व स्वामी भक्त प्रकट दिनापर्यंत कोणत्या ना कोणत्या सेवा ह्या करत असतो. तुम्हाला जर का सेवा करायच्या असतील, सेवा कशा करायच्या, कोणत्या करायच्या याविषयीचा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. आता ज्यांना सेवा करण्याची खूप इच्छा आहे परंतु अजिबात वेळ मिळत नाही किंवा अजिबात टायमिंग नाही, फॅमिलीमुळे जमत नसेल, एकत्र कुटुंब असेल किंवा इतर काही कारणास्तव तुम्हाला सेवा करायला जर का भरपूर टायमिंग मिळत नसेल तर तुम्ही हा एकच अध्याय रोज वाचून स्वामींची सेवाही करू शकतात. बघा, तुम्ही हा एक अध्याय जरी रोज पठण केला तरी देखील तुम्हाला तितकेच फळ, तितकेच पुण्य प्राप्त होणार आहे. तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीसाठी, तुम्हाला तुमच्या आयुष्यासाठी, तुम्हाला तुमच्या अडचणी दूर करण्यासाठी खूप इच्छा आहे, परंतु इतका वेळ सेवा करायला टायमिंग नसेल तर तुम्ही हा एक अध्याय रोज पठण करायचा आहे. तुम्हाला हा अध्याय 11 मार्चपासून ते 31 मार्चपर्यंत 21 दिवसांची ही सेवा तुम्हाला रोज करायची आहे. पहा, तुम्हाला गुरुचरित्र पारायण करण्या इतकंच फळ प्राप्त होणार आहे. तुम्ही पहा, तुम्हाला गुरुचरित्र या ग्रंथातील, या दिव्य भव्य अशा ग्रंथातील तुम्हाला अध्याय 9 रोज पठण करायचा आहे. बघा, याने देखील तुमच्या अडचणी, तुमचे कष्ट, तुमचे संकट हे दूर होणार आहे. गुरुचरित्र ग्रंथातील हा 9वा अध्याय अतिशय महत्त्वाचा आणि दिव्य भव्य असा हा अध्याय आहे. याचं पठण तुम्हाला सलग 21 दिवस स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत करायचं आहे. बघा, तुम्हाला जर का इतर सेवा करायला अजिबात टायमिंग नसेल, तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करू शकत नसाल किंवा तुम्ही 8 दिवसांचं, 7 दिवसांचं गुरुचरित्राचं पारायण करू शकत नसाल तर तुम्ही किमान हा एक अध्याय रोज पठण करू शकतात. तुम्हाला तुम्ही इतर सेवा केल्या इतकंच पुण्य फळ प्राप्त होणार आहे. तर बघा, तुम्हाला रोज रोज तुम्हाला एका वेळेस हा एक अध्याय पठण करायचा आहे. आता हा अध्याय पठण करण्यासाठी तुम्ही एकतर सकाळी किंवा दुपारी एक वेळ निश्चित करून घ्यायची आहे आणि ह्या एका वेळेलाच तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथातील 9वा अध्याय पठण करायचा आहे.
आता हा अध्याय पठण करताना तुम्ही पहिल्या दिवशी संकल्प सोडून ही सेवा केली तरी चालेल आणि ज्यांना नुसती सेवा करायची आहे त्यांनी संकल्प न सोडता सेवा केली तरी चालेल. जर का तुम्ही तुमच्या अडचणीसाठी एखाद्या इच्छापूर्तीसाठी सेवा करत असाल तर तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा आहे. संकल्पामध्ये तुम्ही कुठली सेवा करत आहात, कुठल्या वेळेत करत आहात, किती दिवसांसाठी करत आहात, तुम्हाला हे सर्व काही सांगायचं आहे. सेवा संकल्प सोडताना तुम्हाला सर्वात अगोदर तुमचं नाव घ्यायचं आहे, गोत्र सांगायचं आहे. तुम्हाला अगोदर हातात पाणी घ्यायचं आहे, त्यात हळदी कुंकू थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहे. तुमचं संपूर्ण नाव सांगून, गोत्र सांगून तुम्ही कोणती सेवा कोणत्या वेळेत किती दिवसासाठी करत आहात तुम्हाला हे संकल्पामध्ये सांगायचं आहे. जर का तुम्ही इच्छापूर्तीसाठी ही सेवा करत असाल तर तुम्हाला ती तुमची इच्छा देखील संकल्पामध्ये सांगायची आहे आणि ती पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना स्वामी समर्थ महाराज यांना करायची आहे. तर तुम्हाला 11 मार्चपासनं ही सेवा सुरू करायची आहे आणि तुम्ही 31 मार्चपर्यंत ही सेवा करू शकतात. सेवा करताना तुम्हाला फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेत कोणत्याही प्रकारची दत्तगुरूंची सेवा तुम्हाला करायची नाही. 12 ते 12:30 या वेळेत तुम्हाला या अध्यायाचं पठण करायचं नाहीये. तुम्ही एक वेळ निश्चित करून घ्या. तुम्ही रोज ही सेवा सकाळी करत असाल तर रोज सकाळी करा. ज्यावेळेस तुम्हाला सकाळी ही सेवा करणं शक्य नसेल त्यावेळेस तुम्ही ही सेवा दुपारी करा किंवा तुम्ही संध्याकाळी ही सेवा केली तरी चालेल. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. ज्याला कोणतीच सेवा करणं शक्य नाही त्यांनी ही एक सेवा केली तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला रोज स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे, स्वामींना मुजरा करायचा आहे आणि या सेवेबरोबर तुम्हाला एक सेवा ही पण करायची आहे, ती म्हणजे एक श्लोकी गुरुचरित्र. बघा, ज्यांना 52 अध्यायी मोठे गुरुचरित्र वाचन करणे, पारायण करणे शक्य नसेल त्यांनी निदान हा श्लोक तरी रोज मोठ्याने श्रद्धेने म्हणायचा आहे. मग हा श्लोक तुम्ही एक वेळा किंवा 11 वेळा, तुमच्याकडे अधिक टायमिंग असेल तर तुम्ही 21 वेळा देखील हा श्लोक म्हणू शकतात. तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथातील 9वा अध्याय आणि हा एक श्लोकी गुरुचरित्र श्लोक तुम्हाला रोज म्हणायचा आहे. याने देखील तुमची इच्छापूर्ती नक्कीच होणार आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. नेहमीप्रमाणे तुम्हाला 21 दिवसांची सेवा करायची आहे आणि अगदी साध्या पद्धतीने तुम्हाला या सेवेची सांगता ही तुम्हाला स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी करायची आहे. या सेवा करत असताना मासिक धर्म आला तर 4 दिवस तुम्हाला सेवा करता येणार नाही. 5व्या दिवशी पुन्हा तुम्हाला सेवा कंटिन्यू करायच्या आहेत. सुतक असेल तर सेवा करता येणार नाही. तुम्हाला जर का मासिक धर्म या काळात येणार असेल तर तुम्ही ह्या सेवा अगोदर देखील सुरू करू शकतात. पहा, तुम्ही ह्या सेवा अगदी गुरुवारपासनं 6 मार्चपासनं देखील सुरू करू शकतात. जर का एखाद्या दिवशी तुम्हाला सेवा करता आली नाही तर तुम्ही दुसऱ्या दिवशी तुम्ही 2 वेळेस तुमच्या सेवा करून तुम्ही ही सेवा, तुमची राहिलेली सेवा ही भरून काढू शकतात. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.